दोन शिक्षकांमध्ये हाणामारी. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे केंद्र स्तरावरील जिल्हा परिषद शिक्षकांच्या बैठकीमध्ये दोन शिक्षकांमध्ये पूर्व वैमनस्यातून मारामारी झाली होती. त्याचा तीव्र पडसाद तालुक्यात उमटले होते. यावरून दिंडोरी पंचायत समिती प्रशासनाकडून जिल्हा प्रशासनाकडे संबंधितावर कारवाईचे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. दोन महिने उलटून देखील जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. सध्या त्या दोन शिक्षकांच्या मारामारीचा व्हिडिओ व्हायरल होत असून प्रशासन या शिक्षकांना अभय का देऊ पाहत आहे, असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. या शिक्षकांकडून कोणता आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा, असा देखील सवाल उपस्थित केला जात असून जिल्हा परिषद प्रशासन आता तरी त्यांच्यावरती कारवाई करेल का, असा देखील प्रश्न पुन्हा उपस्थित होत आहे. यात ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांची काय हेळसांड होते शिक्षकाची, याला जबाबदार कोण, ती जबाबदारी कोण घेणार, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तर या शिक्षकांवरती कारवाई कधी होणार?
ऐका ना क्षत्रिय सर, आम्हाला माहित नाही.